तर बघू शकता, बघा कसं आहे. हे आहे सर्व पार्किंग आणि हा आहे Bhuleshwar Temple. चांगलं आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता आलेलो आहे भुलेश्वर टेम्पलजवळ आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या साईडला Temple आहे आणि ही आपली आहे पार्किंग. हे बघा, इकडे बाईक्स वगैरे लावलेले आहेत या बाजूला. हे बघा, ही माझी गाडी इथे आणि सीमा, आणि त्या साईडला सर्व फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि इकडनं एंट्रन्स आहे. तुम्ही पाहिजे तर खालना पण येऊ शकता त्या बाजूला. आणि हे बघा, हे आहे Temple. चला तर मग आता आपण बघूया कसं आहे आतून मंदिर आणि काय या मंदिराचा इतिहास आहे तो बघूया आता आपण. चला तर, मंदिराचा परिसर आपला किती मस्त आहे. हा पूर्ण मंदिर आहे आणि बघा ही सीमा इकडे आहे. इथे चप्पलचं स्टँड आहे या बाजूला, बघू शकता किती मस्त असं वातावरण आहे. पाऊस तर बिलकुल नाही आहे, ऊन आहे आणि ऊन तर खूप जास्त आहे. आणि हे बघा, हे आहेत पण. हा बघा, हा मंदिराचा फ्रंट एंट्रन्स आहे जो की मी इथनं आलो होतो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती भारी मंदिर आहे. आणि ह्या बाजूचा एरिया बघा तुम्ही किती मस्त आहे इकडे असं. आणि वातावरण बघा किती छान आहे. बघा, हे बघा, माझ्या मागे मंदिर आहे. कसं आहे, मस्त वाटतं ना तुम्हाला? खूप मस्त मंदिर आहे. पण का इकडे video करून देत नाहीत मला तेच कळत नाही आहे. का बोलतात, का असं हे करतात. वातावरण पण एकदम पावसाचं झालं आहे बघा, मस्त एकदम. ही आहे इथली घंटा. हे तुम्ही बघू शकता, हा आहे मंदिराचा एंट्रन्स. इथनं मी आता आतमध्ये जातो आहे. आणि हे बघा, इकडनं राईट साईडला मी आलो, इकडनं पण आहे. आणि इकडे हे बघा, हे कसं स्ट्रक्चर असं भारी आहे, बघू शकता तुम्ही. आणि या बाजूला आहे नंदी महाराजांची मूर्ती. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता, इकडनं मगाशी मी आलो होतो आणि हा एंट्रन्स होता आणि ही आपली नंदी महाराजांची खूप मोठी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि हा गाभाऱ्याचं हे आहे असं. हे बघा, तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर किती मस्त आहे. काय इथे video काढायला अलाउड नाही आहे, पण कशी काढतोय बघा आता. हे बघा, त्या बाजूला आहे आणि मी इकडे आहे. हे बघा, ही आहे सीमा. Om Namah Shivay. इथे आहे विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे वाटतं. आणि ह्या साईडला मी आणि या बाजूला दर्शन घ्यायला आहे. फोटो काढायला अलाउड नाही आहे इकडे, video शूटिंग मला 3 वेळा बोलले. बघा
म्हणून तर खिद्रापूरमध्ये एवढी गर्दी असते.
किती मस्त स्ट्रक्चर आहे. इथे पण नंदी महाराज आहे. इकडे वातावरण असं खूप छान आहे, थंड आहे, बघू शकता तुम्ही. वारा येतोय साईडनी, खिडक्या विंडो वगैरे थोड्याशा छोट्या ओपन आहे. खूप मस्त वाटतंय. खूप अशी एक सुंदर कलाकृती आहे या मंदिराची आणि या मंदिराचा इतिहास पण खूप जुना आहे. मला तर खूप आवडलं, भारी वाटतंय. आणि बाहेरचं वातावरण आत्ता मी बघून आलो, तो पण एकदम भारी आहे. तुम्हाला दाखवतो, चला. बघा इकडनं किती भारी दिसतंय लोकेशनचा व्ह्यू बघा. हे बघा, तर हे बघा किती मस्त भारी आहे, टॉप व्ह्यू आहे आपला. आणि मी आता मंदिराच्या या बाजूने बाहेर आलेलो आहे आणि व्ह्यू बघा, व्ह्यू हे बघा, व्ह्यू बघा तुम्ही किती मस्त आहे ना, एक नंबर. video बनवतोय माझं मला माहिती. काय सीमा, कसं वाटतंय तुला इकडे आल्यावर?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? मला पण भारी वाटतंय.
हा.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता की मी आता मंदिराच्या खालच्या साईडला आलेलो आहे, जे की या साईडने आलो होतो मी. आणि इकडे ते घंटा आहे, ते मेन किती मोठा हे दिसतं असं. बघा खालचा एरिया, हे बघा किती भारी वातावरण आहे. एरिया बघा इकडनं.
छान असा बघूनच किती छान वाटतंय, मन एकदम प्रसन्न झालंय. चला तर मी इकडे जाऊन बघतो इथे काय आहे आता. हा कुठला बौद्ध आहे, कुठे आहे? ओ भाई, काहीच दिसत नाहीये, बंद केलेलं आहे. बघत ते आपल्या आयुष्य महादेवाचं हे आहे. Har Har Mahadev, Har Har Mahadev फोटो आहे. बाकी इकडे सगळं हे बंद केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ह्या बाजूला किती गारवा आहे, अरे गुफे टाईप आहे किती बघा. म्हणजे छोटी एकदम जागा आहे, बंद केलेली आहे. तर मी जातो बाहेर, बघू शकता कसं आलो होतो मी. ऐक. तर हे आहे मंदिराचा म्हणजे एंट्रन्स पॉईंटच्या लेफ्ट साईडचा एरिया, जो बॅक साईडला जातो, बघू शकता. हे बघा, या साईडला पार्किंग आहे केले मी. कसं आहे, एवढा मस्त एरिया आहे, किती छान असं दिसतंय. वरती बुब्या झोपलाय, असं वाटतंय एकदम मस्त वातावरण आहे, एक नंबर. तर आता मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि आता मी निघणार आहोत. तर तुम्हाला मंदिराचा परिसर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडी घाईघाईच video बनवले, कारण का आतमध्ये अलाउडच नव्हतं, तर थोडं सांभाळून घ्या. आणि तुम्हाला ही video कशी वाटली असेल मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलमध्ये Har Har Mahadev लिहा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगला. चला तर मग बाय बाय.